जनरल नॉलेज महत्त्वाचे प्रश्न top fifteen questions. Ajit Gaikwad अठ्ठावीस चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक एक, मिली ही प्रादेशिक भाषा कोठे बोलली जाते? पर्याय क्रमांक एक अंदमान निकोबार, पर्याय क्रमांक दोन पॉंडिचेरी, पर्याय क्रमांक तीन दादरा नगर हवेली, पर्याय क्रमांक चार लक्षद्वीप. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दादरा नगर हवेली. प्रश्न क्रमांक दुसरा, कर्नाटक राज्यातील पारंपरिक नृत्य प्रकार कोणता आहे? पर्याय क्रमांक एक कथकली, पर्याय क्रमांक दोन कथ्थक, पर्याय क्रमांक तीन भारतनाट्यम, पर्याय क्रमांक चार यक्षगान. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार यक्षगान. प्रश्न क्रमांक तिसरा, हॅलेचा धूमकेतू किती वर्षांनी दिसतो? पर्याय क्रमांक एक शहात्तर वर्ष, पर्याय क्रमांक दोन अठ्ठ्याहत्तर वर्ष, पर्याय क्रमांक तीन बहात्तर वर्ष, पर्याय क्रमांक चार पंच्याहत्तर वर्ष. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शहात्तर वर्षांनी. प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय रेल्वेचा जगात कितवा क्रमांक लागतो? पर्याय क्रमांक एक पहिला, पर्याय क्रमांक दोन दुसरा, पर्याय क्रमांक तीन चौथा, पर्याय क्रमांक चार पाचवा. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? पर्याय क्रमांक एक पद्मश्री, पर्याय क्रमांक दोन पद्मविभूषण, पर्याय क्रमांक तीन भारतरत्न, पर्याय क्रमांक चार भारतभूषण. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भारतरत्न. प्रश्न क्रमांक सहावा, भारतात रेल्वे डबे तयार करण्याचा कारखाना कोठे आहे? पर्याय आहे एक दिल्ली, पर्याय क्रमांक दोन चित्तरंजन दास, पर्याय क्रमांक तीन वाराणसी, पर्याय क्रमांक चार बडोदा. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चित्तरंजन. प्रश्न क्रमांक सातवा, पृथ्वीचा किती टक्के भूभाग भूखंडाने व्यापलेला आहे? पर्याय क्रमांक एक एकाहत्तर टक्के, पर्याय क्रमांक दोन एकोणतीस टक्के, पर्याय क्रमांक तीन पंच्याहत्तर टक्के, पर्याय क्रमांक चार एकवीस टक्के.
उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणतीस टक्के. प्रश्न क्रमांक आठवा, भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह कोणता? पर्याय क्रमांक एक आर्यभट्ट, पर्याय क्रमांक दोन रोहिणी, पर्याय क्रमांक तीन चरक, पर्याय क्रमांक चार भास्कराचार्य. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आर्यभट्ट. प्रश्न क्रमांक नववा, बोरलॉंग पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? पर्याय क्रमांक एक क्रीडा, पर्याय क्रमांक दोन संगीत, पर्याय क्रमांक तीन साहित्य, पर्याय क्रमांक चार शेती संशोधन. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शेती संशोधन. प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय प्रमाणवेळ कोणत्या शहरावरून ठरवली जाते? पर्याय क्रमांक एक अहमदाबाद, पर्याय क्रमांक दोन अलाहाबाद, पर्याय क्रमांक तीन दिल्ली, पर्याय क्रमांक चार कोलकाता. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अलाहाबाद. प्रश्न क्रमांक अकरा, शून्य या अंकाचा शोध प्रथम कोणत्या देशात लागला? पर्याय क्रमांक एक रोम, पर्याय क्रमांक दोन ग्रीस, पर्याय क्रमांक तीन भारत, पर्याय क्रमांक चार इटली. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भारत. प्रश्न क्रमांक बारा, सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? पर्याय क्रमांक एक बुध, पर्याय क्रमांक दोन शुक्र, पर्याय क्रमांक तीन मंगळ, पर्याय क्रमांक चार शनी. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बुध. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? पर्याय क्रमांक एक अहमदनगर, पर्याय क्रमांक दोन बेळगाव, पर्याय क्रमांक तीन लडाख, पर्याय क्रमांक चार विजापूर. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन लडाख. प्रश्न क्रमांक चौदा, रेशीम उत्पादनात अग्रेसर राज्य कोणते? पर्याय क्रमांक एक कर्नाटक, पर्याय क्रमांक दोन बिहार, पर्याय क्रमांक तीन केरळ, पर्याय क्रमांक चार तामिळनाडू.
उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्नाटक. प्रश्न क्रमांक पंधरा, संतोष करंडक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक एक फुटबॉल, पर्याय क्रमांक दोन हॉकी, पर्याय क्रमांक तीन क्रिकेट, पर्याय क्रमांक चार लॉन टेनिस. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक football. Ajit Gaikwad twenty eight. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.